इंडिया आघाडीनं वक्फ विरोधात एकत्रितपणे उभं राहावं आणि या कायद्याला विरोध करावा असं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकार मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर ममता बॅनर्जी यांनी आज मुस्लिम समाजाचे इमाम आणि प्रतिनिधींसोबत बैठक घेतली. भाजपाला संसदेत बहुमत नसतानाही हा कायदा बदलण्याचं काम त्यांनी केलं. नितीशकुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी या कायद्याला समर्थन देऊन मुस्लिमांवर अन्याय केल्याची टीकाही त्यांनी केली. मुस्लिम समाजानं पश्चिम बंगाल सरकारवर विश्वास ठेवावा असं आवाहन ममता बॅनर्जी यांनी केलं आहे. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचाराच्या घटना घडल्या असून मुर्शिदाबाद इथून हिंदू कुटुंबांना पलायन करावं लागलं आहे. भाजपानं ममता बॅनर्जींवर तुष्टीकरणाचा आरोप केला असून त्यांचा राजीनामा मागितला आहे. या हिंसाचाराच्या पीडित हिंदू कुटुंबांनी कोलकाता उच्च न्यायालयात याचिका दाखल करत या खटल्याची NIA मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे.